डाएट म्हणजे भूक मारणं नाही, वजन कमी करणं म्हणजे त्रास नाही. खरं तर वेट लॉस म्हणजे एक लाईफस्टाईल चेंज आहे. नंबर एक, वेट लॉस म्हणजे पनिशमेंट नाही, तर वेट लॉस म्हणजे सेल्फ केअर आहे. हेल्दी खाणं देऊन शरीराला एनर्जी गिफ्ट देण्यासारखं आहे. नंबर दोन, वेट लॉस म्हणजे रिस्ट्रिक्शन नाही, वेट लॉस म्हणजे रिप्लेसमेंट आहे. जंक कमी करून कलरफुल प्लेट खाणं देणं म्हणजे शरीर खुश राहतं. नंबर तीन, वेट लॉस हा टेम्पररी नाही तर डेली हॅबिट्स आहेत. रोज छोट्या छोट्या स्टेप्स घेऊन दीर्घकाळाचा रिझल्ट मिळवता येतो. नंबर चार, वेट लॉस हा एकटा नाही तर सपोर्ट सिस्टीम आहे. योग्य कोच, योग्य कम्युनिटी यामुळे मोटिवेशन टिकतं. नंबर पाच, वेट लॉस म्हणजे पेन नाही तर वेट लॉस म्हणजे कॉन्फिडन्स गेन आहे. वेट लॉस जर्नीमुळे नवी ओळख आणि नवा आत्मविश्वास मिळतो. तुमच्या डोळ्यातला मिरर तुम्हाला वेट लॉस म्हणजे पनिशमेंट दाखवतोय का वेट लॉस म्हणजे लाईफस्टाईल चेंज दाखवतोय? कमेंट करा फिक्स माय लाईफस्टाईल आणि अशीच उपयोगी आणि सायंटिफिक माहिती पाहण्यासाठी फॉलो करायला विसरू नका.